रामकृष्ण हरी मंडळी, तुमच्यासाठी आज मी एकादशीचं खूप गोड भजन घेऊन आलेले आहे. खूप छान आहे आणि तुम्हाला पण आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. गंध केशरी कंपाळी टिळा, गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. गंध केशरी कंपाळी टिळा, भजन करीतो वेळोवेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. तुकारामने अभंग लिहिले, साता जन्माचे सार्थक झाले. तुकारामांनी अभंग लिहिले, साता जन्माचे सार्थक झाले. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. रामकृष्ण हरी.